संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथे क्रांतीज्योती सूर्य महात्मा फुले व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 2 दिवसीय संयुक्त जयंती निमित्ताने विठ्ठल कांगणे यांच्या व्याख्यानासह रक्तदान व सर्व निदान शिबिर या सामाजिक उपक्रमासह सफेद पेहराव करत महिला व तरुणांच्या सहभागी विविध कलात्मक प्रयोगातून 5 तास उत्साहवर्धन मिरवणूक झाली. महापुरुषांच्या जाती जन्माला आलो म्हणून त्यावर ताकद दाखवण्यापेक्षा त्यांच्या विचारांवर हक्क दाखवून त्यांचे विचार मनाचा ठेवून त्यांच्या विचारावर काम केल्यावर आपण खऱ्या अर्थाने त्यांच्या विचारांचे वारसदार होऊ. या म्हणीनुसार शिबलापूर येथील तरुणांनी एकत्र येत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचे आयोजन केले होते. रविवारी दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मल्लखांब खेळ, फिनिक्स मल्लखांब अकॅडमी, सायंकाळी 7 वाजता विठ्ठल कांगणे यांचे व्याख्यान झाले. तर 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजता पारंपरिक वेशभूषात शालेय विद्यार्थ्यांची मिरवणूक, तर सकाळी 10 वाजता रक्तदान शिबिर व मोफत सर्व रोग निदान शिबिर, दुपारी 12 वाजता महापुरुषांना पुष्पहार अर्पण, दुपारी 12:30 वाजता शालेय विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम, तर दुपारी 2 वाजता महाप्रसाद पाणी वाटप, दुपारी 4 ते 9 भव्य मिरवणूक व मर्दानी खेळ, त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्नाटक नृत्य स्पर्धा 2025 तसेच विविध स्पर्धेतून उत्तेजनार्थ पारितोषिक व बक्षीस वितरण करण्यात आले. 2 दिवसीय झालेल्या संयुक्त जयंती निमित्ताने संपूर्ण शिबलापूर गाव हे निळेमय व रोषणाईने आकर्षित झाले होते. चौकट जयंती निमित्ताने माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी दोन्ही दिवशी हजर राहून आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देत सामाजिक उपक्रम राबविल्याबद्दल तरुण आयोजकांचे कौतुक केले. बाबासाहेब हे कार्य कर्तृत्वाने विचारांचे मोठे होते, त्यांच्या विचार तरुणांनी अवगत करावे ही शुभेच्छा असल्याचे डॉक्टर विखे पाटील यांनी केले.